तो रस्ता लय खराब होता. मी दोन तीनदा वह्या पुस्तकासहित पडलो.
बर, रस्त्यामुळं?
हां.
मग हे रस्ता कोण केलंय?
राजू खरे.
बर, किती दिवस झाला रस्ता करून हे?
2-4 दिवस झालं.
अजून काय अपेक्षा आहे का ही रस्त्याबाबतीत तुझी?
काय नाही, हीच बाद झालं रस्ता चांगला केल्याबद्दल.
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपला सगळ्याचा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील पुळूज ह्या गावात आहे. ह्या गावात येण्याचं कारण असं आहे की उद्योजक राजू खरे यांनी बऱ्याच दिवसापासून इथल्या लोकांची समस्या होती की आम्हाला घराकडे जाता येत नाही, शाळकरी लेकरं असले तर त्यांना शाळेला जाता येत नाही. त्या पार्श्वभूमीवर आपण आज ह्या रस्त्याच्या ठिकाणी आलो असतो. काही आपल्यासोबत नागरिक आहेत. राजू खरे यांनी काय काम केलं आपण त्यांना विचारू. राजू खरे यांच्या प्रयत्नातून आणि गावचे सरपंच.
हा, बऱ्याच दिवसापासून हा रस्ता रखडलेला होता. खराब जास्त रस्ता होता. मुरुमीकरण झालेलं आहे आता खरे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे भैयासाहेब सरपंच यांच्या दोघांच्या विचारातनं झालेलं आहे. जरा बऱ्यापैकी झालेला आहे. आमचा अजून असा एक विचार आहे की थोडंसं अजून खडीकरण केलं तर चांगलं टिकेल आणि चांगला राहील, व्यवस्थित राहील रस्ता. हीच आमची अपेक्षा आहे. अजून जरा खडीकरण करावं याच्यावर.
अजून काय मागण्या आहेत का तुमच्या?
काय नाही, रस्त्यासंदर्भात एवढंच, रस्त्याचे आम्हाला जर व्यवस्थित करून दिलं तरी बास झालं आम्हाला. बाकी शेतकऱ्यांच्या आम्हाला काय अपेक्षा आहे बाकी?
खरे साहेबाला सांगितल्यानंतर किती दिवसांना काम पूर्ण झालं तुमचं?
हे खरे साहेबांना सांगितल्यानंतर 2 दिवसांनी झालं पूर्ण आमचं.
बरं, 2 दिवसात काम पूर्ण झालं.
हो.
बरं, ह्याच्या आधी कुठल्या पुढाऱ्यांकडे गेलता का तुम्ही रस्त्याच्या मागणीसाठी?
गेलते बरेचसे आमच्या म्हणजे इकडे जी वस्ती आहे त्या वस्तीतले बरेचसे लोक मिळून एकत्रित गेलते. काम करू म्हणायचे पण झालं नाही काम असं.
किती वर्षानंतर हे काम झालं तुमचं?
जास्त वर्ष झाले, 15-20 वर्षापासून नाही हेच काम हे.
अच्छा, मग किती?
हा 1.5 किलोमीटर आहे.
1.5 किलोमीटरचा. वस्ती किती मोठी आहे?
वस्ती भरपूर आहे, 101 मतदार आहे तिकडे.
101 मतदार आहेत का? बर, नाव सांग तुझं.
सोहमर होनमाने.
शाळेला जात होता का पहिला?
नव्हतो, रस्ता लय खराब होता. मी दोन तीनदा वह्या पुस्तकासहित पडलो.
बर, रस्त्यामुळं?
हां.
मग हे रस्ता कोण केलंय?
राजू खरे.
बर, किती दिवस झाला रस्ता करून हे?
2-4 दिवस झालं.
2-4. आता तू शाळेला जातोय का?
हां, दररोज जातोय.
इमानदारीनं?
हां.
बर.
हां, राजू खरे म्हणून.
बर, अजून काय अपेक्षा आहे का ही रस्त्याबाबतीत तुझी?
काय नाही, हीच बाद झालं रस्ता चांगला केल्याबद्दल.